नमस्कार मंडळी, कोणतीही महिला आपल्या नवऱ्याच्या आयुष्यामध्ये दुसऱ्या महिलेला सहन करू शकत नाही. म्हणजेच आपल्या नवऱ्याचे प्रेम ते दुसऱ्या महिलेसोबत वाटू शकत नाही, शेअर करू शकत नाही. तर कोणताही पुरुष आपल्या पत्नीच्या आयुष्यामध्ये दुसरा पुरुष सहन करू शकत नाही. पण बऱ्याच ठिकाणी मागील काही काळामध्ये एकाच पुरुषाच्या दोन पत्न्या एकाच घरामध्ये राजखुशीने राहत होत्या असं आपण ऐकलेलं आहे. पण एका महिलेचे दोन नवरे आणि तेही एकाच घरामध्ये एकाच छतामध्ये राजीखुशीने राहतील हे शक्यच वाटत नाही. महिला पहिल्या नवऱ्याला सोडल्यानंतर दुसरा नवरा करू शकते, पण एकाच घरामध्ये दोन्ही नवऱ्यासोबत एक महिला वावरू शकत नाही किंवा दोन्ही पुरुष देखील एका महिलेसोबत राहू शकत नाही. पण मागील सहा महिन्यापूर्वी एक घटना अशी समोर आली जी उत्तर प्रदेश राज्यातील संत कबीर जिल्ह्यामध्ये एक अनिता गोरखपूर नावाची महिला, या महिलेचे दोन पुरुषासोबत लग्न झाले होते आणि ते दोन्हीही जे नवरे होते या महिलेसोबत एकाच घरामध्ये एकाच छताखाली राहत होते. या महिलेला चार मुलं आणि हे दोन नवरे असं या महिलेचं कुटुंब सर्व एकत्र राजीखुशीने राहत होते. आता या महिलेची कहाणी काय होती याच्याबद्दल आपण पुन्हा कधी एक व्हिडिओ बनवूया. आणि आजची जी घटना आहे या घटनेमध्ये देखील एका मुलीचं लग्न झालं. या लग्नामध्ये एक नाही तर दोन नवरदेव हजर झाले. दोन्ही नवरदेवांनी एकाच नवरीसोबत लग्न केलं. त्या नवरीने देखील या दोन्ही नवरदेवासोबत दोन पुरुषांसोबत एकाच मंडपामध्ये एकाच दिवशी लग्न केलं. आता यांना अशी काय वेळ पडली होती, काय प्रसंग आला होता की या दोघांनी एकाच मुलीसोबत लग्न केलं होतं. तर त्या मुलीने देखील या दोन पुरुषांसोबत या दोन मुलांसोबत लग्न केलं आणि ते लग्न देखील चोरून लपून नाही तर चार हजार लोकांच्या साक्षीने झालं, ज्यामध्ये त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी आणि बरेच काही नेते पुढारी देखील या लग्नाला हजर होते. यांच्या साक्षीने हे लग्न समारंभ पार पडला. आता हे चार हजार लोकांपुरतंच मर्यादित नाही राहिलं असून आता हे मीडियाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात हे लग्न चर्चेचा विषय बनला आहे. कोणी या लग्नाला योग्य मानत आहे तर कोणी या लग्नाला अयोग्य मानत आहे. आता काय आहे हा संपूर्ण प्रकार हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आशा करतो की तुम्ही सर्व आपल्या कुटुंबियासोबत सुखरूप आणि सुकुशल असाल. सोबत एक विनंती करतो, ही माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून एका Marathi माणसाला सहकार्य अवश्य करा. चला तर ही संपूर्ण घटना सविस्तर पद्धतीने जाणून घेऊया. तर मंडळी, ही संपूर्ण घटना आहे हिमाचल प्रदेश या राज्यातली. याच राज्यामध्ये एक जिल्हा आहे शिरमोर आणि या शिरमोर जिल्ह्यात एक ट्रान्सगिरी असा परिसर आहे आणि या ट्रान्सगिरी परिसरामध्ये एक कुहाट असं गाव आहे. या गावामध्ये बारा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी एका मुलीचं लग्न समारंभ पार पडत होतं. या लग्न समारंभामध्ये बरेच काही नातेवाईक, गावकरी मंडळी आणि इतर काही मित्रमंडळी देखील या लग्नाला हजर होते. जवळजवळ या लग्नामध्ये चार हजार लोकांचा स्वयंपाक करण्यात आला होता. चार हजार लोकांचं जेवण बनवण्यात आलं होतं. चार हजार लोकांनी या लग्नाला हजेरी लावली होती. जेव्हा मुलीला लग्न मंडपामध्ये बोलवण्यात आलं आणि त्यावेळेसच वर मुलाला देखील बोलवण्यात आलं.
आता वर मुलगा येणार म्हणून सर्व लोक वराची आतुरतेने वाट पाहत होते. पण त्या लग्न मंडपामध्ये नवरदेव एकटा नसून त्याच्यासोबतच एक दुसरा देखील नवरदेव सर्व लोक पाहून थक्क झाले. हे सर्व लोक हैराण झाले की हा काय प्रकार आहे, लग्न तर इथं एका मुलीचं आहे आणि इथं दोन दोन नवरदेव आलेले आहेत. नेमका हा संपूर्ण प्रकार काय आहे हे कोणाच्याही लक्षात आलं नाही. पण हे दोन्ही नवरदेव एकाच वेळी लग्न मंडपात हजर झाले. त्यानंतर लग्नाच्या बोहल्यावर चढले आणि त्यानंतर एकाने त्या मुलीसोबत वरमाळा टाकण्यात आली. त्यानंतर हे दोन्ही नवरदेव ती एक नवरी एकत्र बसून या सर्वांनी लग्नाची जी शपथविधी असते ही शपथविधी पार पाडली. या लग्नविधीला संपूर्ण लोकांच्या साक्षीने पार पाडण्यात आलं. आता सर्व लोकांना हाच प्रश्न पडला होता की मुलगी तर एक आहे पण नवरदेव दोन का आहेत? या दोन मुलांनी देखील असं का केलं असेल? तर या मुलीने देखील या दोन नवरदेवासोबत का लग्न केलं आणि या दोघांनी मिळून त्या मुलीसोबत तर लग्न केलं पण त्यांच्या नातेवाईकांनी या कुटुंबियांनी त्यांना का अडवलं नाही, की त्या मुलीच्या आईवडिलांनी देखील याला का अडवलं नाही? आता हे संपूर्ण प्रकरण चर्चेचा विषय बनला होता. आणि त्यानंतर मग आता जेव्हा लग्नाची माहिती आता सोशल मीडियाच्या मा जमाना आहे, या काळामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून हे दोन नवरदेव आणि नवरी जेव्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून देशभरामध्ये व्हायरल होत चालले होते त्यावेळेस मीडियाचे रिपोर्टर त्यांच्या घरी एकच गर्दी करतात. त्यांच्या घरी मीडियाच्या रिपोर्टराची रांग लागते. त्यानंतर संपूर्ण चौकशी केली जाते, विचारपूस केली जाते. या दोन मुलावर असं काय संकट आलं की या दोघांनी एकाच मुलीसोबत लग्न केलं? ही मुलगी देखील अशी कशी तयार झाली की या दोन पुरुषासोबत एकाच मंडपामध्ये एकाच वेळी लग्न केलं? त्यावेळेस गावातील जे कुटुंबीय होते त्यांनी सर्वांनी सांगितलं की हे लग्न दोन्ही कुटुंबियाच्या सहमतीने झालेलं आहे. दोन्ही जे नवरदेव होते त्यांच्या सहमतीने झालेलं आहे. जी मुलगी आहे नवरी, या मुलीचे देखील हे सहमतीने झालेलं आहे. मुलीचं नाव सुनीता आणि जे मुलं होते दोन्हीही सख्खे भाऊच होते आणि तेही एका आईवडिलांचे दोन मुलं होते. एकाच भावाचं नाव प्रदीप, दुसऱ्या भावाचं नाव कपिल. हे दोघेही सख्खे भाऊ. या दोघांनी मिळून सरितासोबत लग्न थाटलं आणि या सर्वाच्या सहमतीने लग्न पार पडलं. या दोन्ही नवरदेवाचं आणि नवरीचं त्यांच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे की हे जे लग्न आहे यांची पारंपरिक प्रथा आहे. हे हाटी समाजाचे आहेत आणि यांच्या समुदायामध्ये यांच्या समाजामध्ये अशा प्रकारची प्रथा आहे, एक महिला तीन भावासोबत दोन भावासोबत लग्न करू शकते. एकाच कुटुंबातील मग ते दोन भाऊ असू द्या किंवा तीन भाऊ असू द्या, जरी असले तरी तिघांमध्ये एकच पत्नी लग्न करून घरामध्ये आणत असतात आणि एकच पत्नी देखील या तीन नवऱ्यासोबत ही राजीखुशीने राहत असते आणि ते देखील नांदतात. जे तीन भाऊ असतात हे देखील एकट्या महिलेसोबत राजीखुशीने राहतात आणि ही परंपरा जी आहे ती खूप वर्षापूर्वी खूप काळापासून चालत आलेली आहे. यांच्या पूर्वजापासून ही प्रथा चालत आलेली आहे. आणि या प्रथेमागचं कारण असं होतं की हे जे परिसर आहे एक डोंगराळ परिसर आहे आणि यांचा जो समुदाय आहे हा खूप प्र कमी प्रमाणामध्ये खूप यांची लोकसंख्या कमी आहे.
मागील काळामध्ये यांचे जे पूर्वज होते ते एक व्यापार करत होते आणि यांच्याकडे शेतजमिनी हे खूप कमी असायच्या. या शेतजमिनीमध्ये वाटण्या होऊ नये आणि वाटण्या झाल्या तर कोणाच्या हाती काहीच लागणार नाही. जिथे दोन भाऊ आहेत, तीन भाऊ आहेत, अशा भावंडामध्ये जेव्हा वडिलांची प्रॉपर्टी असते, वडिलांची संपत्ती असते, ही जेव्हा वाटणीला येत असते त्यावेळेस त्या भावांना खूपच कमी प्रमाणामध्ये येते, ज्यामध्ये त्यांचं उदरपोषण होणे देखील शक्य नसते. यासाठी त्यांच्या पूर्वजांनी ही शक्कल लढवली होती की एक ते दोन भाऊ जर असतील तर त्यांनी दोघांमध्ये एकच पत्नी करायची. यामध्ये दोन भावामध्ये मग विभागणी होणार नाही, दोन भावामध्ये प्रेम राहील आणि कुटुंब देखील बिलकुल जाणार नाही. मग एका कुटुंबामध्ये दोन असो किंवा तीन भाऊ असो, तीन भाऊ जरी असले तरी त्या तिन्ही भावामध्ये फक्त एकच पत्नी करायची. आणि हा जो समाज आहे हा एक व्यापारी आहे, गावोगावी जाऊन बाजार हाट करायचा, यामुळे त्यांना हाटी म्हटलं जातं. आणि हे बाजारामध्ये जाऊन एक छोटा मोठा व्यापार करायचे. यासाठी ते गावोगावी फिरत असायचे आणि यासाठी त्यांना बरेच काही गाव फिरावे लागत होते आणि त्यांना गाव फिरण्यामध्ये यांना घरी कुटुंबाला, पत्नीला वेळ येता देता येत नव्हता. अशावेळी यांच्या पत्नी आणि मुलांना खूप अडचणी जास्त असायच्या. एकतर आर्थिक परिस्थिती यांची चांगली नसायची आणि ही आर्थिक परिस्थिती कमी असल्यामुळे हे हे अशी प्रथा त्यांनी सुरू केली. त्यामुळे त्यांचं दुसरं म्हणजे काय, मुलावर आणि पत्नीवर आपल्या भावाचं लक्ष राहील त्यासाठी या भावंडामध्ये एक पत्नी आणायचे. या प्रथेवर जे हिमाचल प्रदेशचे पहिले मुख्यमंत्री झालेले होते त्यांनी एक पुस्तक देखील लिहिलेलं आहे. त्यांनी याला पॉलिट्री असं एक नाव समजलं आहे. आणि यांच्या गावामध्ये देखील त्यांच्या परिसरामध्ये बरेच यांचा समाज आहे, तर त्या समाजामध्ये एका गावामध्ये जवळजवळ सात ते आठ कुटुंब अशा प्रकारचे यांना पाहायला मिळतात. आणि या कुटुंबामध्ये देखील मागील यांचे पूर्वज होते अशाच प्रथेतून आलेले आहेत. पण आज हे कपिलने आणि त्याचा भाऊ प्रदीप या दोघांनी हे सर्व समाजाच्या साक्षीने एका मंडपामध्ये लग्न केलं. या प्रथेला त्यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आता ही प्रथा जर गावंढळ किंवा अशिक्षित लोकांची असेल असं जर वाटत असेल तर हे दोन्ही भाऊ आहेत. प्रदीप जो आहे जलसिंचन विभागामध्ये शासकीय नोकरीवर कार्यरत आहे आणि जो त्याचा भाऊ कपिल आहे हा विदेशामध्ये एका हॉस्पिटॅलिटी क्षेत्रामध्ये तो नोकरीला आहे. तो विदेशामध्ये चांगला पगार मिळवतो. दोघेही सुशिक्षित कुटुंबातील आहेत आणि दोन्हीही भावंड आहेत हे सुशिक्षित आहेत. आणि जी मुलगी आहे ही देखील सुनीता, जी मुलगी ती सुशिक्षित आहे, ही देखील आय टीमध्ये कम काम करते. पण मुलीचं देखील म्हणणं आहे की ही प्रथा मला माहीत आहे आणि आमच्या पूर्वजांमध्ये ही प्रथा चालत आलेली आहे. मला देखील या प्रथेने लग्न करायचं होतं. मी देखील या लग्नाला होकार दिला आणि या दोन्ही भावाने देखील या लग्नाला होकार दिला आणि त्यानंतर या दोन्ही भावांनी या सुनीतासोबत लग्न केलं आणि सर्व समाजाच्या आणि मित्र नातेवाईकाच्या साक्षीने यांनी हा लग्न समारंभ पार पाडला. आता हे दोघेही मिळून मंदिरात गेलेले आहेत, तिथं ते दर्शनासाठी गेलेले आहेत. तिथले फोटो यांनी शेअर केलेले आहेत. सोशल मीडियावर या सर्वत्र नवदाम्पत्याची चर्चा सुरू आहे. बऱ्याच जणांना असा देखील प्रश्न पडतो की ही महिला दोन पुरुषासोबत सहवास कसा करत असेल, यांना वेळ कसा देत असेल, तर हे त्या महिलेवरच सोडलं जातं.
ती यामध्ये कोणताही भेदभाव करत नाही किंवा यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची तक्रार देखील येऊ देत नाही. अशा प्रकारे ही महिला आपलं घर सांभाळते, आपले तीन नवरे सांभाळते, मुलं सांभाळत असते. आणि ज्यावेळेस अशा प्रथेमध्ये या महिलेला जर काम जास्त झालं किंवा घरामध्ये या का महिलेला कामकाज होत नसेल तर अशा वेळी ही महिला सहमती देत असेल आणि त्यावेळेस दुसरी देखील पत्नी त्यांना करून आणता येते. त्या पत्नीला देखील असं सार्वजनिक म्हणजे त्या तिघांमध्ये ठेवता येते. एकापेक्षा तीन किंवा दोन भावंडामध्ये त्या पत्नीला देखील ठेवलं जातं, असं देखील पुस्तकामध्ये यांनी लिहिलेलं आहे. तर मंडळी, ही संपूर्ण घटना तुम्हाला ऐकवण्यामागचा उद्देश की जगामध्ये अशा देखील काही घटना घडतात, अशा देखील काही प्रथा आहेत. तर संपूर्ण माहितीबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर हा व्हिडिओ ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.